फ्रेंड्स, आता ना पहाटेचे 3:30 वाजलेले आहेत, हे पहा. आणि आजच्या माझ्या दिवसाची सुरुवात ना सकाळी 3:30 वाजल्यापासून झालेली आहे. तर खूप घाई आहे आज. तर आम्ही दोघंही चहा अजिबात पित नाहीत. आणि हे 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा टाकून छान उकळून असं पाणी पितो. आणि एका साईडला दूध तापायला ठेवलेलं आहे. तर हे धन्या जिऱ्याच्या पाण्यामुळे बॉडी छान डिटॉक्स होते. तर मी उपीट बनवलेलं आहे नाश्त्यासाठी. खूप गडबड होते, मुलांचं आवरलं, माझं आवरलं आणि सगळं काही आवरून पहाटे 5 वाजता आम्ही घर सोडलं. तोपर्यंत आहोने ओला रिक्षा बुक केली, पुणे स्टेशनला जायचं होतं. तर पहाटे 5 वाजता ना सगळीकडे अंधारच अंधार होता आणि पुण्यात खूप थंडी आहे. इतकी थंडी होती की त्यानंतर आम्ही मुलं आणि मी आजारीच पडलो. आणि व्हिडिओ ना सगळा काही बनवून तयार होता एडिट करून, परंतु व्हॉइस ओव्हर करताना माझा आवाज इतका वेगळा येत होता, तुम्ही मला ओळखलंच नसतं. त्याच्यामुळे हा व्हिडिओ थोडा लेट आलेला आहे. आता आवाज व्यवस्थित येत आहे, तर मी आता व्हॉइस ओव्हर केलेला आहे पहा. तर पुणे स्टेशनला अर्ध्या तासात पोचलो आम्ही आणि स्टेशनवर पोचल्यानंतर आम्ही प्लॅटफॉर्मवर जात होतो पहा. तर इतकी गर्दी होती, खूप सारे लोक झोपलेले होते रस्त्यातच पुणे स्टेशनला. आणि एवढ्या पहाटेसुद्धा खूप गर्दी होती तिथे, बरेच लोक दिसत होते. आणि प्लॅटफॉर्मवर गेलो तोपर्यंत तर ना ट्रेन येऊन थांबलेलीच होती. हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर आत्ता सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आपण पुणे स्टेशनला आहोत. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल, तर आपण ना बार्शीला लग्नाला चाललो आहोत. अभंग आदर्श आहो मी असे आम्ही चाललो आहोत लग्नाला. तर ट्रेनने बरोबर 6:15ला पुणे स्टेशन सोडलं, तसं आम्ही पुण्याला बाय बाय करून निघालो पुढच्या प्रवासाला. तर कसं असतं बघा ना, रोज स्कूलमध्ये जाण्यासाठी मुलांना मी 8 वाजता इतक्या वेळा उठवते आणि आज मी पहाटे 4 वाजता फक्त एकदाच मुलांना आवाज दिला, मुलांना उठा, आपल्याला लग्नाला जायचं आहे. तर मुलं लगेच उठून बसली आणि मुलांना फिरायचं म्हटलं की इतकं आवडतं, काय सांगू तुम्हाला. आणि आदर्श तर ना आज पहिल्यांदाच ट्रेनमध्ये बसणार होता, त्याच्यामुळे तो तर खूपच एक्सायटेड होता आणि त्याला इतकं छान वाटतं ट्रेनमध्ये. पहा, तो म्हणत होता, आई मी पडत पण नाही, हे बघ मी किती छान बसलोय. बसमध्ये कसं ब्रेक वगैरे दाबल्यावर पडतं ना, तर त्याला वाटत होतं मी पडत पण नाही. खूप छान वाटत होतं ट्रेनमध्ये त्याला आणि दोघं मिळून खूप मस्ती करत होते. लग्न कोणाचं आहे ते सांगते तुम्हाला. तर आहोंच्या आत्याची मुलगी म्हणजे आहोंची मेहुणी आणि मेहुणीच्या मुलाचं लग्न आहे पहा.
प्रवासात ना मुलं सोबत असली ना की मी काही ना काही असं ठेवतच असते मुलांसाठी स्नॅक्स. तर बिस्किट, चॉकलेट असं सगळं काही ठेवतच होते. स्नॅक्स, पाण्याची बॉटल सगळं घेतलेलं होतं. तर असे प्लास्टिकचे डबे मी सहसा वापरत नाही, परंतु प्रवासात बरं पडतं न, कुठे विसरलं राहिलं तरी काही टेन्शन नाही. आणि हा उपमा मी थंड करून भरलेला होता या डब्यामध्ये. ट्रेनमध्ये बसून आम्ही छान नाश्ता केला सर्वांनी. त्यानंतर बाहेर आमचं लक्ष गेलं तर उजनीचा अथांग जलाशय दिसत होता. इतकं भारी वाटत होतं पाहायला, निळशार पाणी, रंगीबेरंगी पक्षी आणि होडी पण होत्या छोट्या छोट्या. आणि हे सगळं पाहत पाहत आम्ही पोहोचलो शेवटी बार्शीला. तर पोचायला आम्हाला बराच वेळ झालेला होता, 11 वाजलेले होते. स्टेशनच्या बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर रिक्षा उभे होते बरेच, त्याच्यापैकी एक रिक्षा पकडली आणि पोचलो मंगल कार्यालयात. त्याच्यानंतर माझी खूप धावपळ झाली. सुरुवातीला ना मी मुलांचं आवरून घेतलं दोघांचं, त्याच्यानंतर मी माझ्या तयारीला लागले. आणि हे पहा, मी अशी साडी वेअर केलेली आहे आणि माझी रोजची जी regular cream, compact powder, lipstick असा माझा साधा सिंपल असा लुक आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मला जास्त मेकअप काही आवडत नाही, त्यामुळे मी साधी सिंपलच असते नेहमी. आणि हे मंगल कार्यालयाचं डेकोरेशन केलेलं होतं, तर खूप छान वाटत होतं. आणि लग्नाच्या अगोदर सुवासिनींना हळदी कुंकू लावण्याचा कार्यक्रम इथे चालू होता. आम्ही ह्या जावा जावा आहोत, आम्ही एका ठिकाणी बसलो होतो सर्वजण, तरी यातल्या दोघी तिघी अजून नाही आहेत. आमची मजाक मस्ती चालू होती पहा. आजच्या कार्यक्रमाचे जे प्रमुख आहेत तुम्ही पाहू शकता, ज्यांच्याकडे सगळे असे उत्सुकतेने पाहत आहेत ते म्हणजे नवरा नवरी. तर नवरा नवरीची छान रॉयल अशी एंट्री झाली आणि त्यांच्यासोबत होते त्यांचे करवला करवली, मामा मामी, मावशी काका सर्वजण होते. तर खूप छान धुमधडाक्यात लग्न लागलं आणि आम्ही नंतर सर्व वराडी मंडळी डायरेक्ट पोहोचलो पहा पोटपूजेसाठी. आणि मुलांच्या आवडीचे छान छान मेनू होते, गुलाबजामुन, पनीरची भाजी, कोशिंबीर, भरलेलं वांगं, जिरा राईस, चपाती, असं खूप छान छान मेनू होते. आणि मुलांना पण भूक लागलेली होती, दोघंही जेवत होते, दोघांनाही जेवण फार आवडलं. पोटपूजा आटोपल्यानंतर आमची सर्व चिखले फॅमिली स्टेजवरती नवरा नवरीची भेट घेण्यासाठी पोहोचलेली आहे पहा. तर सासूबाई आहेत, ननंदबाई, आहो, आहोंची आत्या, आमचे सर्व दीर, आम्ही सर्व जावा, सर्वजण आम्ही स्टेजवरती नवरा नवरीसोबत फोटो काढले. तर दोघांचा जोडा इतका छान उठून दिसत होता, काय सांगू तुम्हाला. दोघेही खूप आनंदी दिसत होते, खूप छान दिसत होते. तर सर्वांचा निरोप घेऊन आमचा पोशाख बदलून पुन्हा रिटर्न आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. नंतर आम्ही बार्शी स्टेशनवरती आलो पहा. 4:15 वाजता आमची इथून ट्रेन होती नंतर पुण्याला जाण्यासाठी.
हे आहे बार्शीचं रेल्वे स्टेशन. तिथे येऊन थोडा वेळ थांबलो. थांबल्यानंतर लगेचच ट्रेन आली पहा आणि ट्रेन आली की ट्रेनमध्ये बसलो. येताना आदर्श खूप वेळ झोपला आणि घरी पोचायला मला बराच वेळ लागला.
येताना हडपसरला आलो ट्रेनने आणि हडपसरहून नंतर रिक्षाने परत आत्ता घरी आलेलो आहे.
संध्याकाळचे 10 वाजले होते.
आजची सकाळची सुरुवात सकाळी 3:30 वाजल्यापासून झालेली होती आणि आता संध्याकाळचे 10 वाजलेले आहेत घरी पोचायला. तर आजचा दिवस खूप दगदगीचा गेलेला आहे. तर आता सगळेच खूप थकलेले आहेत. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.